नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपण आता ही नांदेडची गाडी जी आपली लोडिंग करायची आहे ते आर्धापूर तालुक्यासाठी ही गाडी लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपले भाई लोक. भाई लोक, कसं काय? नमस्ते. सब अच्छा ना?
सब अच्छा है.
सब अच्छा है, ओके. ऐसा देखो, जोश चल रहा है, 5 बजे है रात शाम के, फिर भी जोश बहुत बड़ा है क्योंकि हमारे यहाँ पे आज नांदेड़ की पार्टी आई है, तो उनसे बात करेंगे थोड़ा. भैया नमस्ते, आपका नाम बोलो.
नमस्कार. राजू भोसले.
राजू भोसले.
भोसले हमरा.
आपका? तानाजी साहब, ओके. और आप साहब, आपका नाम?
जाबिर हुसैन.
जाबिर हुसैन, ओके. तो ऐसा है, तीन जन मिलके आए हैं और पौधा लिया है पूरा. देख सकते हैं आप, छोटा बड़ा ऐसा चॉइस के हिसाब से पौधा लिया है उन्होंने, तो इसके हिसाब से चल रहा है गाड़ी लोडिंग. तो अभी देख सकते हैं आप, गाड़ी पूरा हो रहा है भर के. तर मित्रांनो, आता आपण बघू शकतो ही गाडी अशी पूर्ण झालेली आहे. आणि आता आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन इथं संभाजी जाधव पण आहेत. संभादादा नमस्कार, कसं काय, निवांत ना?
नमस्कार.
ओके. सकाळपासून कितवी गाडी भरल्या?
चौथी गाडी.
चौथी गाडी, ओके. बघितलं आता माणसाचं असं आपलं हे ज्या गाड्या आहेत त्या 20-25 डेली गाड्या लोडिंग असतात. नामादादा तुम्ही राहिला, नमस्कार.
नमस्कार.
काय मग सांगताय, काय कसं काय काम जोरात चालू आहे काय?
काम जोरात चालू आहे आमचं.
लोड आहे का नाही?
लोड तर आहेच, पण जसं सांगायचं कसं आता सीझन आहे आमचं आता.
लोड ओके ओके. बघा, कामगार लोड आहे जास्त कारण सीझन चालू आहे. तर अशा पद्धतीने आता ह्या गाड्या लोडिंग चालू आहेत. साहेब, आता हे तुम्ही माहिती कशी घेतली आपली जी नर्सरीची?
युट्यूबवर.
यूट्यूबवरनं घेतली. बर, की बरेच दिवस फॉलो करत होता?
एक साल से है ना तुम्हारे देखते आ रहे थे, इसीलिए आए हम तुम्हारे यहाँ।
ओके, एक साल से देखते आ रहे थे. वो पूरा गाड़ी जब जहाँ पे भी जाता है वो आप मतलब आप देखते हैं?
हाँ, देखते हैं, देखते हैं, देखते हैं।
देखते हैं. आर्धापुर में मेरे पहले भी फार्मर है करके, गुंडले वगैरह करके, तो उनका भी नाम बोले थे मैं.
हाँ जी, हाँ जी, हाँ हाँ,
तर ओके, तर मित्रा
अच्छी दिखे आपका नर्सरी घूमे हम आपकी पूरी, अच्छी दिखे, अच्छे झाड़ा है और हर वैरायटी के झाड़ा है आपने, सब अच्छा है आपने, सर्विस अच्छा है, बताते हैं आप पूरे घुमा के नर्सरी बताते हैं आप क्या कहाँ कौन सा झाड़ है, कौन सा अच्छा है, कौन सा ख़राब है।
ओके ओके, ओके, सब अच्छा है. सर्विस कैसा है?
अच्छा है तो अच्छा है बोलते और ख़राब है तो ख़राब है बोलते।
बराबर
जो जो है तो वही खातरी से रोप देते तुम, फालतू के रोपा ऐसे देते नहीं आप, चिपकाने का काम नहीं है समझो, फालतू के काम चिपकाने का नहीं है।
बराबर, चिपकाने का काम नहीं है. <laughs> सादे भाषा में बोलेंगे तो चिपकाने वाला काम नहीं है, जो है तो है.
हाँ, चिपकाने का काम नहीं है आपका, नहीं जो है तो वो, जो है तो है।
बराबर है, बराबर है. ओके, अभी गाड़ी लेके जाएंगे सीधा अर्धापूर.
अर्धापुर, अर्धापुर.
अर्धापूर नांदेडमधलं तालुका आहे. तर आता बघू शकतो, आता साहेब स्वतः व्यापारीच आहेत, त्यामुळं त्यांना धंद्यातलं माहीत आहे कसं काम चालतं बाकी ठिकाणी आणि इथं पण आपल्या इथं कसं चालतंय हे सगळं साहेबांना माहीत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली अशी ही एकमेव नर्सरी आहे. आता साहेबांचं काय पेरू टाकायचं राहिलं आहे, अजून काय राहिले?
आणि मोसंबी.
पेरूवर मोसंबी, मोसंबी टाकलं ना दोन मोसंबी टाकलं, फक्त काय राहिले?
मोसंबी डाल दिया, मोसंबी रखता दिया. आता पेरू राहिलाय, पेरू देऊ.
पेरू टाका की.
खालच्या नर्सरी जायचं आहे, घ्या वरती घ्या.
हा, और लिंबू, लिंबू पण टाकायचं. आता पेरू फक्त साहेबांचा टाकायचा राहिलेला आहे. आपली टीम आता सज्ज झालेली आहे पेरू आणायसाठी. अशी मजाकमध्ये मित्रांनो काम चालू असतंय, समजून घ्या. आता आपल्याकडं 35 एकरात नर्सरी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारची झाडं उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली अशी ही महाराष्ट्रातली एकमेव सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. आता पेरू आपला जरासा त्या आतमध्ये असल्यामुळं टीम आपली गेलेली आहे पेरू आणायसाठी. तोपर्यंत शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या, तोपर्यंत आपल्याला पेरूची झाडं दिसणार आहेत. तर आता बघू शकतो आपल्याकडे लक्ष्मण फळ पण आहे. महत्त्वाचं म्हणजे कॅन्सरसाठी वापरलं जातंय म्हणतात. आता कसं असतंय, नर्सरीवाले जे फळ विकलं जात नाही, झाड विकलं जात नाही, त्याला काहीतरी कॅन्सरसाठी ह्याच्यासाठी ते सांगून विकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं फळ खाल्लेलं कधी पण चांगलं, कुठलंही असू द्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्व व्हरायटी आपल्या घरी लावा आणि त्यासाठी आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. अशा पद्धतीनं आता आहेत. आता आमचे जे युवा सेल्समन आहेत संभाजी दादा, ते एक आपल्याला संदेश देणार आहेत. काय संदेश देऊ शकताय संभा दादा?
झाडे लावा, झाडे जगवा,
ओके, आणि उत्पादन घ्या महत्त्वाचं.
उत्पादन घ्या.
हां, आता झाडे लावा झाडे जगवा हे तर झालंच, आणि उत्पादन पण घ्या म्हणतायत, कारण आपण गॅरंटीड रोपं देतोय, खात्रीशीर रोपं देतोय, बरोबर ना नामा दादा? ओके. आमच्या नर्सरीतले जुने मेंबर आहेत, गेली 20 वर्ष आमच्या नर्सरीत कार्यरत आहेत, बरोबर ना? 20 का किती? 22, 20 वर्ष. ओके, बघू शकताय लहान असल्यापासून आपल्या नर्सरीत ते सेवा देत आहेत आपल्याला. आता आमच्याकडे असे भरपूर स्टाफ आहे की जो लाईफ त्यांची इथं गेलेली आहे, असा पण स्टाफ आहे. तुम्ही आता आमच्या नर्सरीचे जे व्हिडिओ बघितले असतील, त्याच्यामध्ये मुलाखती बघितली असतील, त्यामध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे.
पाऊस नाही आहे, पाणी पाऊस नाही आहे.
पूर्ण पाऊस चालू आहे आता, रिमझिम 4 दिवस झालं पाऊस कंटिन्यू आहे, पण यामध्ये सुद्धा आपलं लोडिंग थांबलेलं नाही महत्त्वाचं. तर आता हे लाईव्ह आपण बनवतो मित्रांनो, कुठल्याही ह्याच्यात आपण स्क्रिप्ट वगैरे असं काय नाही, जे लाईव्ह आहे तो विषय चाललेला आपला, त्यामुळं थोडंसं इकडे तिकडे होत असेल समजून घ्या. चालेल, तर मित्रांनो आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. चला बाय बाय.